नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवणार आहे वांग्याची रस्सा भाजी, ती म्हणजे मसाला वांगी. अगदी साधं वाटण वापरून ही भाजी आज मी इथे बनवणार आहे. तरी ही भाजी अगदी झणझणीत होणार. वांगी न खाणारे सुद्धा ही भाजी अगदी आवडीने आणि चवीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी ही वांगी घेतलेली आहे, या प्रकारची साधारणतः अर्धा किलो वांगी असतील हे. मसाला वांगी बनवताना या प्रकारची छोटी वांगी आपल्याला घ्यायची आहेत. आता या वांग्यांना कापून घेऊया. मसाला वांगी बनवत असल्यामुळे ही वांगी आपल्याला अख्खं ठेवायचं आहे, फक्त यांना चार भाग करून घ्यायची आहे. या प्रकारे ही कट करून घ्यायची. मी याचे देठसुद्धा अर्ध कापून घेत आहे, तुम्हाला हवं असेल तर ते तुम्ही पूर्ण ठेवू शकता. आणि हे कापून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकायचे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे वांगी काळपट येत नाही. इथे मी सगळी वांगी कापून पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहेत. आता आपल्याला एक साधं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याकरिता मी इथे दोन कांदे घेतलेली आहे, काही खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. खोबरं या प्रकारे पातळ कापून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी इथे वांगी फ्राय करून घ्यायची आहे. त्याकरिता मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. आता त्यामध्ये वांगी टाकून घेऊया. वांगी तेलात घालताना पाणी निथळवून घ्या. मी चुकून पाण्यामधून डायरेक्ट तेलामध्ये टाकली, त्यामुळे या प्रकारे तेल उडाले. ही वांगी आपल्याला कमी आचेवर पाच मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. त्याला हलका लालसरपणा येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. ही बघा, या प्रकारे आपली वांगी आता झालेली आहेत तळून. यांना आपण काढून घेऊया. सगळी वांगी काढल्यानंतर त्याच कढाईमध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. मी त्यामध्ये अर्धा चमचा तेल आणखी टाकून घेतलेलं आहे. फोडणीसाठी तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेलं आहे. आता छान याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आलं लसणाची पेस्ट आपली झालेली आहे. आता यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालून घेत आहे. हे वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपला मसाला छान तेलामध्ये झालेला आहे, त्याच्या कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च, एक चमचा साधं तिखट, एक चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला. हे मसाले तेलामध्ये दोन मिनिटे परतून घेऊया. ही मसाले करपू नये म्हणून मी इथे थोडं पाणी घालून घेत आहे. ही मसाले तेलामध्ये परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. ही मसाले छान परतली गेलेली आहे, यांना तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे, आपला मसाला तयार आहे. आता यामध्ये आपण मगाशी तळून घेतलेली वांगी घालून घेऊया. वांगी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. वांगी मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा वांगी मिक्स करून घ्यायची. मीठ घालून त्यांना घोळून घेतल्यानंतर त्यावर झाकण झाकून एक वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटं वांगी मसाल्यामध्ये झालेली आहेत. आपण रस्सा भाजी करत असल्यामुळे त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सा किती गाढा किती पातळ हवा त्यानुसार पाणी घालू शकता. मी इथे साधारणतः दोन पेले पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं, एकदा ढवळून घ्यायचं. रस्स्याची क्वांटिटी चेक करून घ्यायची आणि पाणी थोडं जास्तच घालायचं. वांगी शिजायला सुद्धा आपल्याला थोडं पाणी लागेल. आता यावर झाकण झाकून पाच ते सहा मिनिटं वांगी शिजू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर त्यावरील झाकण काढून बघून घेऊया. भाजीला वरती छान तेल आलेलं आहे. आता आपण वांग चेक करून घेऊया शिजलं की नाही तर. तुम्ही इथे बघू शकता वांगी छान शिजलेली आहेत. आता भाजीमध्ये कस्तुरी मेथी घालून त्याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण झाकून फक्त एका मिनिटाकरिता वाफ काढून घ्यायची. एका मिनिटानंतर झाकण उघडून तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद करून घेत आहे आणि त्यावर कोथिंबीर घालून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता वांग्यातील रस्सा अगदी परफेक्ट झालेला आहे. खूप गाढाही नाही आणि पातळसुद्धा नाही. वांगीसुद्धा अचूक शिजलेली आहे. तर इथे आपली वांगी मसाला भाजी तयार झालेली आहे.
ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा मग भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अशी ही मसाला वांगी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.